आपल्याला दाखवण्यासाठी इथं आले. इथे बसून आठवले साहेबांनी फोन लावला असता की मी सामाजिक कल्याणचा मंत्री आहे, मी समाज कल्याण खात्यामध्ये मला खूप माहिती आहे. चाळीस टक्के वार्डन जे वसतिगृह आहेत ना, वसतिगृह, त्या वसतिगृहामध्ये चाळीस टक्के वार्डनच्या जागा खाली आहेत. ज्या शंभर निवासी शाळा आहेत त्याच्यामध्ये पन्नास टक्के शिक्षकांच्या जागा खाली आहेत. आठवले साहेब जर म्हणाले असते की आता मी इथे बसलोय, माझ्याकडे सिद्धांत वाकोडे आणि त्या सोमनाथचा भाऊ प्रेमनाथ प्रेमनाथाची ऑर्डर माझ्याकडे पाठवा, तर मी इथून उठणार नाही.
पुढची सुट गेली असती.
शासन हादरलं असतं की नाही? त्याच्यामुळे आपल्यावर हे जे संकट आहे या संकटाचा मुकाबला आपल्याला सगळ्याला मिळून करायचा आहे. आपापसात न भांडता, पक्ष सोडून, पोटजाती सोडून, एक पोटजातवाले एकाला घेऊन फिरायले, दुसरे पोटजातवाले दुसऱ्याला, अशा आंदोलनाची दिशा झाली.
तुमच्या गैरहजेरीमध्ये सांभाळलं पोरायला चांगलं.
नाही नाही तुम्ही सांभाळ. म्हणून मी मा-, माझ्या माता भगिनींना माझ्या बोलण्याचं तुम्हाला नेहमी वाईट वाटतं, दादा लय फटकळ आहे.
पण तुम्ही सांभाळलात म्हणून तुम्हाला पाठ म्हणजे तुम्हाला पाठबळ दिलं आम्ही.
पण एकोणीसशे छप्पन ला जेव्हा आपण बौद्ध झालेलो आहोत, बौद्धाला कुठेही पोट जात,
क्या बात है दादा, क्या बात है.
मी अनेक भाषणात तुम्हाला सांगतो, पण आंदोलन हे लोकांना वाकोडे बाबासाठीच पैसे जमवले, मग सोमनाथसाठीच का जमवले नाही? सोमनाथसाठी जमवलं तर वाकोडे बाबासाठी.
घरी बसून बोलणार तर काय करता?
हा, हा जो प्रश्न आहे ना, हा एवढा महत्वाचा प्रश्न नाहीये. समाजाने आज माझा समाज माझ्या समाजाला मागचा समाज म्हणत होता, आज माझा समाज द्यायला लागलाय, हे महत्वाचं. आणि मला अभिमान आहे की माझ्या समाजाने आमदार खासदारची मिळणारी मदत लाथाडण्याचं काम केलं. हे मला सगळ्याला माहित आहे. भीमराव दादा तर स्वाभिमानी माणूस आहे. मी कोणाच्या कधी चहा प्यायचा शर्मिंदा नाही. आंदोलन सुरुवात झाली तर सुरुवातीला दहा हजार रुपये मी सोनूला दिलेत आणि दहा हजार रुपये वीस हजार रुपये माझे स्वतःचे दिलेत आणि सोनूला सांगितलं. सोनूला अनेकांनी सांगितलं की अरे तुझे पैसे मिळणार नाहीत आणि तू हे टेंट काढून टाक. सोनूला मी द-, दवाखान्यात ऍडमिट असताना सांगितलं की सोनू, टेंटला अजिबात हात लावायचे नाही. माझ्या माता भगिनी जोपर्यंत आंदोलनासाठी तिथं बसलेल्या आहेत तोपर्यंत तुम्ही तिथं कुठलाही टेंट काढायचा नाही, तुला पैसे लागले तर मी सांग.
दादा कोणती अडचण येते नाही ना मी.
आणि म्हणून मग म्हणून मी दवाखान्यात रवीला फोन केला आणि खासदारकडे जा म्हणलं आणि खासदारला सांगा की तुम्ही इतके दिवसाचं, आणि ते तयार बी झालता. ते सगळ्यांनी त्याला म्हणून त्याला तुम्ही नको म्हणले, आपण नको म्हणलं. पण खासदाराची आपल्याला जरी या टेंटसाठी जाईल मदत नाही घेतली तरी विजय वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशीला कुटुंबाला आपण सगळे मिळून भांडून मदत घेऊयात. आपण सोडायचं कोणालाच नाही, ज्यांना आपण दिले त्याला सोडायचं नाही, दुसऱ्याच्या दारात भीक नाही मागायची. पण यांना आपण दिले, घेतलं का तुम्ही? मशाल चालवली, कोणी रुपया घेतला का कोणी? मग तो हिशोब आपल्याला मागायचा. कारण हजार हजार रुपयाच्या मताने लोकांनी मतं घेतले. ते बिचारा शिट्टीवाला किती घेऊन आला, हा रवीने पण शिट्टीचे पैसे वाटले. तर असे त्या शिट्टीचे तुम्ही पैसे नाही घेतले आपण, त्याच्यामुळे आपल्याला मशालवाल्याकडून बाबाच्या कुटुंबाला आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला मदत झाली पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करूयात. फक्त आता हे सगळे आले, आम्ही आता बसू. आपल्याला सोळा मार्च सोळा जानेवारीला आपल्याला सोळा पर्यंत जर नाही का तर सतराला ना सतराला आपल्याला लाँग मार्च काढायचा आहे. तुम्ही सगळ्याजणी माझ्या माता भगिनी सगळ्याजणी कपडे आपलं सगळं काय असतं ना ते आपल्या तुम्ही बघितलं असेल तर दरवर्षी माझ्या माता भगिनी त्या पंढरपूरच्या वारीला जातात. हा, तुम्ही कधी गेला नाहीत वारीला? तुम्ही आपल्या नागपूरला गेले तरी गाड्यात घुसून जाता वगैरे वगैरे, पायी जायची सवय नाही राहिली तुम्हाला. त्याच्यामुळे तुम्ही आपलं एक पंधरा वीस दिवसासाठी आपल्याला जायचं आहे हे ठरवा आणि आम्ही सगळेजण सोबत राहू. आपण आता आम्हाला प्लॅनिंग करावं लागेल की आता त्या गाव चाळीस किलोमीटर तीस किलोमीटर एक दहा गावचे टप्पे, त्या सगळ्या दहा गावचे टप्पे त्याच्यावर. आणि सिद्धार्थनी परवा जेव्हा ती भंतेजीची यात्रा काढली तेव्हा सगळ्या खेड्यापाड्यातले लोक जेवण घेऊन तयार होते, पाणी घेऊन तयार होते. ज्या ज्या गावाला राहण्याची सोय होती त्या त्या गावाला सगळ्यांनी समाज मंदिरे, स्वतःचे घर वगैरे उपलब्ध करून दिले. त्याच्यामुळे आंबेडकरी समाज आपण देणेवाला समाज आहे. त्याच्यामुळे आपल्याला कुठेही काही अडचणीचं होईल असं वाटत नाही. त्याच्यामुळे फक्त आपल्याला अनेक जण अनेक जण मला दादाला इकडे नाही तर खुर्ची
खुर्ची घ्या रे, खुर्ची घ्या, दोन खुर्ची.
अनेक जण मला म्हणू लागले होते, भीमप्रकाश गायकवाड वगैरेचे मला फोन यायचे.
वजन जास्त एका खुर्ची टाका, डबल टाका खुर्ची.
आपले डॉक्टर साहेब आले, भालेराव साहेब, त्यांचे टाळ्या वाजवून स्वागत करा.